जय शिवराय मित्रांनो, I love you Konkan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज मी चाललो आहे कांदिवलीला. कांदिवलीला महिंद्रा & mahindra company आहे आणि या कंपनीमध्ये दरवर्षी मित्रांनो जेवढी वर्षे त्याला कंप्लीट होतात त्या कंपनीला तर दरवर्षीचं हे सेलिब्रेशन करतात 2 ऑक्टोबर म्हणजे गांधी जयंतीच्या दिवशी. तर जेवढे वर्कर आहेत या कंपनीमध्ये त्या सर्व वर्करच्या सहकुटुंबाला हे निमंत्रण असतं. तर आमचे हे तिथे अशोक मामासुद्धा काम करतात. तर अशोक मामांनी आज आम्हाला बोलवलेलं आहे कंपनीमध्ये, तर जातोय आम्ही. बघूया आपण कशा प्रकारे सेलिब्रेशन होतं आणि काय काय आपल्याला बघायला भेटतं या महिंद्रा & महिंद्रा कंपनीमध्ये.
चला जाऊया मामांच्या कंपनीमध्ये आता आपण आणि बघूया तिथे काय काय खायला भेटतंय आणि कुठले कुठले गेम खेळायला भेटत आहेत ते. बरोबर बघा कोण आहे इकडे, येशू आहे, तिकडे संपदा आहे आणि इकडे आमचे चिरंजीव आहेत, दिसत नाही. हा बघा अथर्व. चला मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता लोखंडवाल्यामध्ये आणि लोखंडवाल्यामधून आता आपल्याला जायचं आहे महिंद्रा गेट नंबर 1ला. ते आमचे मामा आहेत अशोक मामा, त्यांना जाऊन तिथे फोन करणार आणि ते आम्हाला घेण्यासाठी मग बाहेर येतील. बघू शकता आपण हा लोखंडवाला कांदिवली लोखंडवाल्याचा हा सगळा परिसर आहे. पाठीमागून आमचे येत आहेत चालत चालत. तर आपण आलेलो आहोत साई उद्यानजवळ. हे सर्कल आहे आणि या सर्कलजवळून आपल्याला पुढे इकडे महिंद्राचा 1 नंबर गेट आहे. हे इकडे साई उद्यान आहे. मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत आता महिंद्रा & महिंद्रा जी कंपनी आहे त्या कंपनीच्या गेट नंबर 1ला आता आम्ही आलो आहोत, जिथे आमचे अशोक मामा काम करतायत. तिथे आता आम्ही आलेलो आहोत.
तर मित्र हो, आपण आलेलो आहोत या महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये आणि या ठिकाणी आतमध्ये आहे ना ठिकठिकाणी असे स्टॉल लावलेले आहेत. आता बघितलं तुम्ही, आम्ही पॉपकॉर्न आणि बुड्डी के बाल ह्या वस्तू आम्ही आता घेतलेल्या आहेत आणि आपण फिरूया संपूर्ण परिसरामध्ये, बघूया काय काय कुठे कुठे आहे आणि नंतर आपण कॅन्टीनमध्ये जाऊया. मित्रांनो बघू शकता किती मोठा परिसर आहे हा. हे सर्व दिसतोय हे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचं हा सर्व एरिया परिसर आहे. मित्रांनो, ज्या सेक्शनमध्ये आता आम्ही आलेलो आहोत त्या सेक्शनमध्ये वेगवेगळे स्टॉल लावलेले दिसत आहेत. आपण बघूया सर्व स्टॉल इथे कशा कुठले कुठले स्टॉल आहेत ते. स्टार्टिंगला बघितलं तुम्ही एक शानदार गेट प्रवेश होता तिथे. त्यानंतर म्युझिकसाठी पण होता. इकडे आपण बघू शकता आपल्या समोर अशा प्रकारचे लहान मुलांना खेळण्यासाठी पण इथे ठेवलेले आहेत. ते बघू शकता मित्रांनो, लहान मुलांसाठी गेमिंग झोन आहे हा, गेम खेळण्यासाठी. पण बघू शकता किती छानपैकी इकडे सर्व लहान मुलांसाठी एक मनोरंजनात्मक असे खेळ पण आहेत आणि सर्व आपल्याला आपल्यासमोर दिसतंय इकडे सर्व याचा आनंद घेताना दिसतंय. इकडे पण आहे, इकडे पण आहे. इकडे आपण मला वाटतं जादू दाखवत आहेत, जादूचे प्रकार आहेत.
देखो इसमें कौन से कलर का ड्रेस पहना है? मैंने इसके हाथ में कौन से कलर का रुमाल दिया बोलो? वेरी गुड, गुड़िया इसके हाथ का बेटा। ये सीधी दिखती है ना, उसकी होगी नहीं है। ये अपनी माँ को बहुत परेशान करती है कि मम्मी हर 2-2 मिनट के ना टाटा बाबा, है ना दीदी? हाँ मालूम है लड़कियाँ होती है दादागिरी करने वाली। अच्छा अभी नेक्स्ट मैजिक के लिए कौन आएगा? यस, कश्मीरी टमाटर इधर आजा बेटा, आजा, हाथ करके आजा आजा। मैंने ये गुड़िया का नाम पानी पूरी रखा है। क्या रखा है इसका नाम? पानी पूरी। इसका सही में नाम पानी पूरी है क्या? क्या नाम है इसका? श्रद्धा कपूर। इतनी पतली दुबली, अल्लाह।
ना, इसके छिलके ब्लैक कलर। चलो ब्लैक मत पकड़, पकड़ ग्लास पकड़ अपने हाथ में। ओके वेरी गुड, आगे देख के स्माइल कर, देखो टमाटर कितना अच्छा स्माइल करती है। ओके तुम लोग अपने दोस्तों ताली बजाओ बेटा, ताली बजाओ अपने दोस्तों के। अच्छा आपने नेक्स्ट मैजिक किया ना, ये लो बच्चे लोग, ये देखो तुम लोग बेटा थोड़ा गुड़िया पीछे जा, बेटा पीछे जा। देखो ये कौन से कलर के छिलके, जल्दी बोलो फटाफट। और ये टमाटर के हाथ में कौन सा चीज है? इसके हाथ में क्या है? ग्लास। ओके बेटा, इसको भी अपन देखो फुट not करेंगे। कौन से कलर के छिलके बोलो फटाफट। Okay very good. Shraddha Kapoor आगे देख बेटा, स्माइल कर, वेरी गुड। कितनी नकली हंसी हंसती है, तो अच्छे से स्माइल कर, हाँ वेरी गुड। सब लोग श्रद्धा के लिए और ये टमाटर के ताली बजाओ जोरदार। देखो ये मैजिक में करना नहीं है बेटा, ये रुमाल को ना बेटा ये इस शर्ट में डाल दे, बैग में डाल दे बेटा, जल्दी कर बेटा फटाफट डाल। हाँ ये छड़ी पकड़ के देख ऐसे करना, ओके पकड़ छड़ी फटाफट पास ऐसे कर, पकड़ो बेटा। ये कौन पागल हो गया अंकल, ये क्या क्या करते।
हे बघा मित्र हो, किती मजा आहे, किती मस्त आहे, क्यूट आहे. धमाल करतायत. जा ना बाबू, जा जा ना, हात वर जा, जा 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 जाय पकड. मित्रांनो पुढचा गेम आपण बघू शकता. या बॉलाने, हलका बॉल आहे, स्पंज बॉल आहे आणि या स्पंज बॉलाने समोर डबे ठेवलेले आहेत. 10 डबे आहेत, ते डबे पूर्ण पाडायचे आहेत आपल्याला. आपण ट्राय करून बघूया, कारण बॉल खूप हलका आहे आणि डबा खूप वजन असेल, पण ट्राय करायला काय हरकत नाही. तर पहिला बॉल मी मारून बघतोय, किती डबे पडतायत ते बघूया आपण. पहिला मी तीन डबे पडले, फक्त तीन डबेच पडले, कारण मित्रांनो डबे खूप वजन आहे ते मला वाटतं. आणि हा जो आपण जो नॉर्मल बॉल, स्पंज बॉल आहे ना, तो आहे. हा तो बसला नाही. अरे अरे.
इसका बनियान गायब हो गया है ना। अगर तू गड़बड़ करेगा ना तो मैं तेरी पैंट गायब कर दूंगा, सबके सामने करूँ गायब? नहीं ना, तो डायपर पहना अंदर पहना है डायपर, अच्छी बात है। Very good. अच्छा अभी नेक्स्ट मैजिक के लिए ना, अच्छा 10 रुको रुको रुको, 10 यहाँ पे खड़ा हो जा, यहाँ पे आ जा बेटा, यहाँ पे आ जा। वेरी गुड। प्यारे से 10 के लिए कौन ताली बजाएगा? इस प्यारे बच्चे के ताली बजाओ। यस, 10 के लिए ना, 10 को आगे देखो, खाली आगे देखो, तो इसका फोटो लो। 10 पे देखो मैंने ना छोटी कंघी लाया हूँ। 10 देखते हुए छोटी कंघी लेके आया। आगे देखो भैया की तरफ देख, कुछ साल के लिए भैया जी कहीं से 2 ग्राम दीजिए बेटा ना। Very good. ये देखो अभी हम लोग 10 का देखो हेयर स्टाइल सेट करेंगे। 10 ऊपर देख बेटा, ऊपर देख, कितना स्मार्ट लड़का है ना, ऊपर देखते देखो हम लोग का 10 का हेयर स्टाइल। आप लोग को मालूम है हमारा 10 जवान हो गया है, इसकी देखो मूछें आ गई है, इसकी दाढ़ी भी आ गई है बड़े लड़के की। अच्छा 10 इसको उल्टे हाथ से पकड़ बेटा, आगे देख के थोड़ा स्माइल कर 10, आगे देख के स्माइल कर। 10 के लिए ना मैं एक छोटा वाला कैंची भी ढूंढ के लाया हूँ। आज हाय स्माइल करके देखो, इसके बाद बुलाता उसको। देखो अभी हम लोग 10 की नाक काटने वाले, चलेगा क्या? नहीं ना, कोई बात नहीं, मत मत गुस्सा कर। 10 ये पकड़। अच्छा 10 का चश्मा जो है ना वो बहुत बड़ा है। मैंने 10 के लिए देखो मार्केट में सबसे छोटा वाला चश्मा ढूंढ के लाया हूँ। ओके 10 तो कल से ये वाला चश्मा पहना देखो। यस, बेचारे की इतनी 50 ग्राम की नाक के दो दो चश्मे आ गए। 10 के लिए सब लोग ताली बजाओ। नहीं नहीं करते हैं। 10 आराम से खड़ा रहे बेटा, ये देख। ओके 10 तेरे पास जो है ना सब बैग में डाल दे, डाल दे बैग में फटाफट, जल्दी चश्मा भी निकाल दे। राइट 10 यहाँ पे खड़ा हो घूम के, आपका राइट हैंड ऐसे करो 10, ऐसे करो 10, ऐसे करो बेटा, ऐसे बोलना, जोर से बोलना, इन लोग को सुनाई देना चाहिए। ऐसे बोल आबरा कडाबरा, 10 बोल। दक्ष अबे रुक, ऐसा हाथ कर, जोर से बोल दक्ष, आबरा कडाबरा बोल दक्ष। बस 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 बस, पोटी निकल जाएगा तेरा। एक काम कर, ऐसे हाथ कर बेटा, ऐसे हाथ कर, 5 उंगली बंद कर जल्दी से, ऐसे फूक मार और डाल दे बाल्टी में, डाल दे। Very good. 10 ने देखो कॉइन निकाला, आपको मालूम है 10 ने क्या निकाला है? 10 रुपए का कॉइन। आज के बाद 10 के पापा को काम करने की कोई जरूरत नहीं है, घर के सारे टेंशन दूर। अच्छा 10 आगे, हाँ हाँ मेरे पापा को आगे देख, इधर ही खड़ा रही, वेरी गुड। वो अंकल की तरफ देख, देखो दक्ष की नाक से भी सिक्का निकल के आ गया। अभी देखते जाओ दक्ष कहाँ कहाँ से सिक्के निकालता है। ओके दक्ष आगे देख, स्माइल कर, देखो दक्ष के ना टकले से भी देखो कॉइन निकल के आ गया है ना। दक्ष आगे देख बेटा, मम्मी की तरफ देख, दक्ष के देखो गाल से भी कॉइन निकल के आ गया। दक्ष आपका राइट हैंड ऐसे करो बेटा, राइट हैंड ऐसे करो, सीधे 1 2 3, शी गंदा किधर से भी कॉइन निकालता है। दक्ष ऐसे खड़ा हो जा बेटा, आपका राइट पैर ऊपर करके ऐसे टैप करो बेटा, बेटा वो लेफ्ट है बेटा, ये वाला राइट है बेटा, ये वाला पेन पकड़ो।
राईट राईट.
अच्छा अभी दक्ष ने
हे बघा आता आमचा अथर्व चाललाय ढाम्पिंग ढुपाक, ढाम्पिंग ढुपाक करायला. बघा माना उडी, बघूया किती उंच उडी मारतोयस. मित्रांनो बघू शकता किती छान छान इथे मनोरंजनासाठी पण खेळ, जादूगार बघितला आपण, तिकडे बाण लावून निशाणा लावला, डबे पाडले, असे अजून बरेच बरेच प्रकार इथे आहेत, ते आपण फिरायचे आपलं पूर्ण या कंपनीमध्ये. हे बघू शकता अथर्व चाललाय आमचा फिरायला. मित्रांनो बघू शकता टाटा महिंद्राच्या आपण बाहेर आतापर्यंत गाड्या बघितल्या आहे, पण आता आपण आहोत या महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये आहोत. तर कंपनीच्या ज्या मोठमोठ्या मशिनरी आहेत त्या आपण बघू शकता या ठिकाणी. पूर्ण हे सेक्शन हा मशिनरीचा आहे. मला माहिती नाही आहे कुठल्या काय बनतं याच्यावरती, कुठला पार्ट बनतो, पण मोठमोठ्या मशिनरी आपण बघू शकता या ठिकाणी. हे बघा अथर्वची गाडी आली आहे, ट्रेन आली आहे. चला
इथे थवर येईल ना?
हा. ओहो हो, बघू शकता आपण आतापर्यंत कम्प्युटरवरती बघितलं असेल हँडरायटिंग कशी असते, पण आता आपण इथे लाईव्ह बघतोय. हे काका इथे नाव बनवत आहेत.
संपदा मराठीत ना बेटा.
अरे हे तर आले आपल्याला पेन चांगलं.
बघूया. आत्ताच आपण अथर्वचं नाव घेतलं बनवून, आता आपण संपदाचं नाव बनवणार आहे.
पेन राहू दे, पेन राहू दे. तुला काय नाव?
संपदा.
मराठीत लिहू ना?
हो, मराठीमध्ये लिहा.
दुसरा घे ना, दुसरा दुसरा कार्टेज. हा भरपूर आहे. दुसऱ्या कार्टेज मध्ये घे ना.
मित्र हो, बघू शकता किती सुंदर आणि रेखीव अशी नावं एक काका इथे लिहित आहेत.
नाही, दुसऱ्या पेनाचे काढायचे. आणि काय?
सुंदर संपदा,
यशस्वी.
हा, यशस्वी.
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 त्या खाली नंतर आपण आमच्या येशूचं पण नाव आहे यशस्वी.
यशस्वी. भरलेले तसे
हो हो, हा हा हा, छान छान. बाबा एकदा काकांसाठी टाळ्या होऊन जाऊ देत. अरे वा वा वा, खूप सुंदर.
न पहिला येतो, दुसरा येतो.
सुनील पहिला,
हा हा सर, हा सर.
खरोखरच सुंदर. मित्रांनो, आमची सर्व मजा मस्ती इथे करून झालेली आहे. सर्व फिरायला भेटलं आम्हाला या महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये. आणि आता आम्ही आलेलो आहे जेवणासाठी आम्ही आलेलो आहे इथे. शकता आम्ही जेवण घेतलेलं आहे ऑलरेडी इकडे. चांगलं आहे ना येशू? मस्त आहे. आशूमध्ये गेलो. बुवा कसे आहे जेवण? चांगलं आहे ना? बुवाने आमच्या खूप चांगलं गाणं गायलं आहे महाराजांच्या जीवनावरती एक छोटंसं, आणि त्याला 50 रुपये बक्षीस पण भेटलेलं आहे. बघू शकता मित्रांनो किती गर्दी आहे इकडे. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओमध्ये मी अशोक मामा अशोक मामा बोलत होतो, ते हे आहेत अशोक मामा. आणि आज खूप छान वाटलं यांच्या कंपनी महिंद्रा महिंद्रा कंपनीमध्ये येऊन. खूप लहान मुलांनी आणि सर्व माझ्याबरोबर आलेले सर्व जे आहेत आमचं परिवार, त्या सर्वांनी खूप मजा केलेली आहे. मामा thank you.
चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. खूप काही बघायला भेटलं आणि खूप आम्ही या कंपनीमध्ये आम्ही फिरलो आज, मजा आली, धमाल आली. गाणी वगैरे माझ्या मुलाने पण गाणी वगैरे छान छान गाणी पण बोलले. फिरून फिरून खूप अक्षरशः कंटाळा आला आणि आता मी चाललो आहे घरी. ठीक आहे, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टाटा, बाय बाय. सर्वांनी मजेत राहा, खुशीत राहा आणि आनंद घेत राहा. धन्यवाद अशोक मामा, तुम्ही आज तुमच्या कंपनीमध्ये आम्हाला बोलवून खूप धमाल मजा करायला भेटली आम्हाला सर्वांना आज.